जय शिवराय, जय शंभूराजे. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात. त्यापैकी एक अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जाणारा सण म्हणजे अक्षय्य तृतीया. हा सण वैशाख महिन्यात शुक्ल पक्षातील तृतीयेला येतो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले तर त्याचे फळ अक्षय म्हणजे कधीही नाश न होणारे असते, असे मानले जाते. अक्षय्य तृतीया हा दिवस अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म झाला. त्यामुळे हा परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गंगा पृथ्वीवर अवतरली असंही मानले जाते. याशिवाय युधिष्ठिरला भगवान श्रीकृष्णांनी अक्षय पात्र दिले होते. ही घटना देखील या स्थितीला घडल्याचे मानले जाते. या दिवशी लोक सोने, चांदी, धान्य इत्यादी खरेदी करतात. यामुळे बाजारात उत्साहाचे वातावरण असते. काहीजण या दिवशी नवीन व्यवसाय करतात किंवा घर, गाडी विकत घेतात. ग्रामीण भागात शेतकरी या दिवशी शेतीसाठी नवीन साधने घेतात. तसेच लग्न, उपनयन यासारखी शुभ कार्ये या करण्यासाठी ही तृतीया अत्यंत शुभ मानली जाते. अक्षय्य तृतीया म्हणजे दानधर्म करण्याचा सर्वोत्तम दिवस. या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्रे, पाणी, गहू, गूळ, पंखे, छत्र्या याचे दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी दिलेले दान पुण्यरूपात कायम राहते. अक्षय्य तृतीया हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर सामाजिक, आर्थिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा आहे. हा सण आपल्याला धर्म, दान, सदाचार आणि नवकल्पनांचे महत्त्व शिकवतो. आपण सर्वांनी हा सण श्रद्धा आणि आनंदाने साजरा करावा. धन्यवाद.